तुम्ही ज्या Perfect वेळेची वाट पाहत आहात ती वेळ कधीच येणार नाही. आपण सगळे काही ना काहीसाठी वाट पाहत असतो. योग्य वेळ, योग्य परिस्थिती, योग्य कॉन्फिडन्स, योग्य सपोर्ट आणि आयुष्य वाट पाहत पुढेच निघून जातं. खरं सांगायचं तर Perfect वेळ ही एक अशी कल्पना आहे जी आपल्याला ॲक्शनपासून लांब ठेवते. जे लोक पुढे गेले त्यांच्याकडे सगळं रेडी नव्हतं, त्यांच्याकडे क्लिअरिटी नव्हती, कॉन्फिडन्स नव्हता, संपूर्ण प्लॅन नव्हता. पण एक गोष्ट होती, सुरुवात करण्याचं धैर्य. Perfect वेळेत सुरुवात करणारे लोक नसतात, सुरुवात करून वेळ Perfect बनवणारे लोक असतात. आज तुम्ही अजूनही म्हणत असाल, थोडं सगळं जमू दे मग सुरू करतो, तर लक्षात ठेवा, तुम्ही तयार होत नाही आहात, तुम्ही थांबत आहात. आज Perfect नको, आज फक्त एक छोटा स्टेप घ्या. कारण Action घेतल्यावरच क्लॅरिटी आणि कॉन्फिडन्स दोन्ही तयार होतात. जर तुम्ही अजूनही Perfect वेळेची वाट पाहत असाल तर आजच हा video तुमच्यासाठी आहे. यासाठी सबस्क्राईब करा, कारण पुढचा स्टेप आपण एकत्र घेणार आहोत.